Ajit Pawar यांना परत घ्यायला विरोध नाही, अंतिम निर्णय शरद पवार घेतील. अजित पवार फुटल्याचं दुःख हेच आहे असं शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाडांनी आज एनडीटीव्ही मराठीच्या गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी आव्हाडांच्या हस्ते गणरायाची आरतीही करण्यात आली. गणपती बाप्पांना साकडं राज्यातील राजकीय परिस्थिती बदलू दे असं आव्हाड म्हणाले. आव्हाड यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड आपल्याबरोबर आहेत. एन डी टी व्ही मराठीच्या ऑफिसमधील गणरायाचं दर्शन घेतलं आणि ते आपल्याबरोबर आत्ता आहेत. वेगवेगळ्या विषयांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आव्हाड साहेब, गणपती बाप्पाचा सगळीकडे उत्सव जोरदार सुरू आहे, निवडणुका आहेत, विघ्नहर्ता आहे, काय मागणं केलं आहे?
महाराष्ट्रामध्ये जे राजकीय विघ्न आहेत ती दूर होत ही माझी पहिली प्रार्थना आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये जे घडलं मागच्या अडीच वर्षांमध्ये त्याच्याने या देशातली लोकशाही ही किती काचेच्या घरात राहते आणि कशी ती ढासळते हे चित्र समोर उभं राहिलं आणि ते वेदनादायी आहे. या देशात लोकशाही हा एक प्रमुख स्तंभ आहे आणि त्याच्यावर आपलं स्वातंत्र्य अवलंबून आहे. बोलण्याचं स्वातंत्र्य, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य, धर्माचं स्वातंत्र्य हे सगळं त्याच्यावर अवलंबून आहे. आणि संविधानात लिहिलेल्या गोष्टी वाचल्यानंतर ते महाराष्ट्रात घडलं त्याचं अतिशय वाईट वाटतं. आणि बाप्पाला प्रार्थना आहे, निवडणुका जवळ आहेत, महाराष्ट्राचं राजकारण कधीही असं नव्हतं.
की या सगळ्या स- धामधुमीमध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे ती काल कॅबिनेट मंत्री आत्राम यांच्या मुलीचा पक्षप्रवेश. अर्थात अजित पवारांसारखे नेते गेले काही दिवसांमध्ये विधानं करतायत की घर फुटणं हे चुकीचं आहे, मला पश्चाताप होतोय, पत्नीला उमेदवारी दिली वगैरे. तर खरंच अजित पवारांचं युटर्न आहे, परत एकदा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊ पाहतायत, त्यांना घेणार आहात?
हे बघा, त्यांना घेणार आहात की नाही हा माझा माझा अधिकारच नाही त्याच्यावर. हा पक्ष शरद पवारांचा आहे, पण शरद पवार हे चर्चेशिवाय काही करत नाहीत. ते सगळ्यांशी चर्चा करतात आणि निर्णय घेतात. त्यामुळे शरद पवार ठे ठरवतील ती उजवी दिशा हे मी माझ्या आयुष्यात ठरवलेलं गणित आहे. ते शरद म्हण शरद पवार जे म्हणतील ते अंतिम सत्य. त्यामुळे त्यांना जर घ्यावंसं वाटलं तर मला मला काही फरकही पडत नाही. दुसरी गोष्ट, त्यांना वेदना होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, काय वाईट आहे. उशिरा का होईना त्यांना जाणीव तर झाली कुटुंब फुटल्यानंतर काय दुःख होतं. बरं आहे, चांगलं आहे.
म्हणजे जर त्यांना पश्चाताप होत असेल, पॅचअप होत असेल तर
मी परत तुम्हाला सांगतो, पॅचअप होत असेल ते घर ते घर फुटलेलं नाहीच आहे. तुम्ही निवडणुकीत बघितलं ना, अख्खं घर सुप्रियाताईंबरोबर होतं. ते घर असं फुटू शकत नाही.
बरोबर. जागा वाटपाचं काय सद्यस्थिती आहे, कारण की तुम्ही या सगळ्या सिस्टीममध्ये आहात सगळ्या गोष्टी.
आता गणपतीत थोडंसं गा जागा वाटप थांबलेलं आहे. आमची मुंबईच्या जागा वाटपांची जवळजवळ चर्चा अंतिम झालेली आहे आणि सकारात्मक आहे आणि होईल, म्हणजे माझ्या अंदाजाने गणपती संपल्या संपल्या आम्ही बसू आणि लागोपाठ बसून आता ह्या गोष्टी संपवल्या जातील.
अच्छा, धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र सह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.